लाडकी बहीण योजनेचे फॉर्म अर्थात अर्ज आता अंगणवाडीमध्ये सुद्धा उपलब्ध झालेले आहे. अशा प्रकारे हा फॉर्म घेऊन आणि हा फॉर्म भरून आपण तो अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचा आहे. हा फॉर्म नक्की कसा भरायचा हे आपल्याला माहीत करून घ्यायचं आहे. महिलेचे संपूर्ण नाव इथे लिहायचं आहे. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, मतलब ज्या महिलेचे लग्न झालेले असतील त्यांचे माहेरचे नाव काय होते ते इथं सर्व लिहायचं आहे. महिलेचे लग्नानंतरचे नाव विवाहित असल्यास, जर लग्न झालेले महिला असेल तर त्याचे इथं पतीचे नावासहित लग्नानंतरचे जे पण तुमचे नाव असेल ते इथं लिहायचे आहे. जन्माचे ठिकाण काय आहे इथं दिनांक लिहायचा आहे, महिना लिहायचा आहे, वर्ष लिहायचं आहे. अर्जदाराचे संपूर्ण पत्ता, जो तुमच्या आधार कार्ड जो तुमचा पत्ता असेल, जिथं तुम्ही राहता तिथला पत्ता इथं लिहायचा आहे. जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये अस असेल तर ग्रामपंचायत लिहायचं, नगरपंचायत असेल तर नगरपंचायत लिहायचं, नगरपालिका असेल तर नगरपालिका लिहायचं. पोस्ट ऑफिसमध्ये जो पिन नंबर असते, पिनकोड नंबर, तो इथे लिहायचा. जन्माचे ठिकाण इथं लिहायचं. जे शहरामध्ये असेल शहरामधील जन्म झालेला असेल तर शहर लिहायचं, गावामध्ये झालं असेल इथं गाव लिहायचं. तालुका, जिल्हा, राज्य जे पण असेल ते इथं लिहायचं. मोबाईल क्रमांक जो आधार कार्डला लिंक आहे तो इथं लिहायचं. आधार क्रमांक जो आधार कार्डचा जो नंबर आहे तो इथे लिहायचं. महिलेचे जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्माचे ठिकाण, जर महिला परराज्यातील असेल मतलब की जसे मध्य प्रदेश, दिल्ली, राजस्थान किंवा इतर राज्यातून महाराष्ट्रामध्ये लग्न केलेले असेल तर त्या पतीचे गाव, शहर इथे लिहायचं, तालुका लिहायचं, जिल्हा, राज्य इथे लिहायचं. शासनाच्या विभागामार्फत राबविण्यात येणारे आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? जर तुम्ही इथं कोणते पण शासनाच्या योजनेचे लाभ घेत असाल होय म्हणून लिहायचं, अगर घेत नसाल तर इथं नाही म्हणून लिहायचं. अगर योज योजनेचा लाभ घेत असाल तर दरमहा किती पैसे भेटते ते इथे लिहायचं. वैवाहिक स्थिती मतलब विवाहित आहे का तर इथं लिहायचं. घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता, निराधार, अविवाहित यापैकी जो पण असाल तो ह्या इथं लिहायचं. अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकेचे तपशील, जर तुमचं बँक पासबुक असेल तर तिथलं संपूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव हे इथं लिहायचं. बँक खातेदाराचे नाव, बँक खाते क्रमांक, I F S C code जो पण तिथे बँक पासबुकवर लिहिलेला आहे ते इथं लिहायचं. आपला आधार कार्ड बँकला लिंक असेल तर होय म्हणून लिहायचं, नसेल तर नाही म्हणून लिहायचं. नारी शक्तीचा जो अर्ज आहे जिथं पण तुम्ही हा भरून अर्ज जमा करणार आहात, जसं अंगणवाडीमध्ये केलं असेल तर अंगणवाडीवर टिकमार्क करा, सेतू सुविधा केंद्रामध्ये केली असेल तर तिथंच करा. असं यापैकी या सातपैकी जिथं पण तुम्ही अर्ज जमा करणार आहात तिथं टिकमार्क करा. हे खालील कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहे, जसं आधार कार्ड अपलोड करायचे आहे, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला यापैकी कोणताही एक अपलोड करायचा आहे. अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेच्या पंधरा वर्षापूर्वीचा रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला यापैकी कोणताही एक कागदपत्र तुमच्याकडे उपलब्ध असेल तो अपलोड करू शकता. उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अगर उत्पन्नाचे प्रमाणपत्र नसल्यास पिवळे किंवा केसरी राशन कार्ड असेल तो पण तुम्ही अपलोड करू शकता. अर्जदाराचे हमीपत्र, जे अर्जासोबत तुम्हाला हमीपत्र मिळते ते पण तुम्हाला भरून द्यायचे आहे. बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो हे सर्व तुम्हाला अपलोड करायचे आहे. महिलेचे जन्म परराज्यातील असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वी राशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला. जे महिला परराज्यातून असून, जसे महाराष्ट्र सोडून इतर राज्यातून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील पुरुषाशी लग्न केलेले असेल तर त्या पतीचे पंधरा वर्षाचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला हा तुम्हाला जमा करायचा आहे. हे सर्व अर्ज भरल्यानंतर, परिपूर्ण भरल्यानंतर अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा वरील दिलेल्या सातपैकी कोणत्याही एका ठिकाणी हा अर्ज भरून जमा करायचा आहे. हे होती मित्रांनो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचा अर्ज कसा भरावा याबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.